श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नवीन वर्ष 2024, नवीन स्वप्न, नवीन इच्छा, नवीन आकांक्षा, नवा दिवस, त्याचबरोबर आपलं कॅलेंडर सुद्धा बदलतं. कॅलेंडर हा आपला काळ दर्शवत असतो, जो आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक काळ येणार आहे तो दर्शवत असतो. बऱ्याच वेळेला आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फक्त सकारात्मक गोष्टी घडतील असं नाही, पण त्यासाठी आपण काही प्रयत्न तर नक्कीच करू शकतो. बघा, सुख असेल, दुःख असेल, हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं. दुःखामागून सुख, सुखामागून दुःख हे येत जात असतं. पण आपल्यापैकी बरेच ताई दादा असे असतात की दुःख आली, संकट आली की खूप कोलमडून जातात आणि अक्षरशः म्हणजे आयुष्य संपवणं किंवा काहीतरी नको असणाऱ्या गोष्टी करणं, चुकीच्या गोष्टी करणं हे त्यांच्या हातून घडतं. असं का घडतं? कारण त्या संकटांना तोंड देण्याची जी शक्ती म्हणतो आपण, जे धैर्य म्हणतो आपण, जे मनोबल असायला हवं ते त्यांच्याकडे नसतं. आणि आपल्यापैकी बरेच, जसं की आता मी पण असेल किंवा अजून बरेच ताईदादा असतील, संकट अडचणी तर आपल्याला पण येतात, पण आपण काय करतो की त्या संकटांना अडचणींना न घाबरता त्याला तोंड देऊन आपण पुढे जातो आणि हळूहळू सक्सेस, यश हे आपल्याला मिळत जातं. कारण आपण त्या जे अडचणी संकट येतात त्यातून मार्ग काढत आपण पुढे जातो आणि ते पाठबळ, ते मनोबल बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यातूनच आपण शिकतो. बऱ्याच वेळेला आपल्याला पाठिंबा असतो, पाठबळ असतं आपल्या माणसांचं, आणि बऱ्याच वेळेस आपली जी माणसं असतात, आपली जी नाती असतात ते असूनही आपल्यासाठी नसल्यासारखी असतात आणि आपल्याला एक पाठीराखा म्हणून, एक पाठबळ म्हणून, एक गुरु पाठबळ म्हणून आपली साथ देत असतात, ते म्हणजे आपले गुरु, आपले देव. तुम्ही ज्याही देवांना मानता, ज्याही गुरूंना मानता, त्यांना जर तुम्ही आपलं सर्वस्व मांडलं, आपली प्रत्येक गोष्ट त्यांच्यासोबत शेअर केली आणि काही सेवा, काही उपाय नित्यसेवेमध्ये आपण केले तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ जे आहे ते सदैव आपल्यासोबत राहतं आणि प्रत्येक संकटाच्या, अडचणीच्या काळामधून ते आपल्याला मार्ग दाखवत असतात. फक्त श्रद्धा, विश्वास हे अतिशय महत्वाचं आहे. फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून, कोणीतरी केलंय म्हणून हे केलं, ते केलं, ते केलं, ते केलं, विश्वास तर कशावरच नाहीये. मग असं आयुष्यभर जरी आपण केलं तरी आपल्याला याचा काहीच लाभ होणार नाही. तर कॅलेंडर हे आपला काळ दर्शवत असतं आणि घड्याळ जे असतं ते आपली वेळ दर्शवत असतं. बऱ्याच वेळेला बघा, आपल्याच घरात किंवा आजूबाजूला आपण ऐकलेलं असेल, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. त्यामुळे कॅलेंडर आणि घड्याळ हे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचं आहे. बऱ्याच घरांमध्ये तर कॅलेंडर नसतं आणि घड्याळ पण असते तर ती बंद पडलेली वगैरे असते. ते फक्त मोबाईलमध्ये PC मध्ये, लॅपटॉपमध्ये याच्यामध्येच फक्त टायमिंग बघतात, वॉचमध्ये, बाकी वॉलवर त्यांच्या घड्याळ नसते, काही नसते. तर असं नाही, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घड्याळ असायला हवी आणि घड्याळ ही कधीही बंद पडलेली नसू नये. ती हातामधली असू द्या किंवा भिंतीवरील असू द्या, घड्याळ कधीच बंद पडलेली नसू नये. या उलट घड्याळ नेहमी आता जो टाइम आहे त्याच्यापेक्षा 1 मिनिट 2 मिनिट कमीत कमी पुढे त्याचा टायमिंग असावा, अशा पद्धतीने घड्याळ लावावी. म्हणजे काय की बघा, बऱ्याच गोष्टींना ह्या आपल्या भावावर अतिशय म्हणजे अवलंबून असतात की आपला भाव काय सांगतो. तर एक दोन मिनिटं पुढे केलं म्हणजे काय की आपला जे टाइम आहे तो फास्ट, म्हणजे आपल्याला सफलता, यश जे आहे आता जी वेळ आहे त्याच्यापेक्षा फास्ट आपल्याला होणार आहे आणि सगळ्या गोष्टी फास्ट फास्ट पुढे चांगल्या घडणार आहेत. एक असा आपला भाव जर तुम्हाला वाटत असेल ना तर एक कमीत कमी 1 मिनिट 2 मिनिटं तरी जो टायमिंग आहे त्याच्यापेक्षा पुढे घड्याळ ठेवायची, पण मागे घड्याळ कधीच करून ठेवायची नाही. आता माझी जी घड्याळ आहे ती तर 10 मिनिटं पुढे आहे, कायम 12 महिने 18 काळ ती 10 मिनिटं पुढेच असते. तर या पद्धतीने तुम्ही करावीच, पुढे ठेवावीच असं काही नाही, जे टाइम असेल त्याला पण तुम्ही ठेवू शकता. पण मी एक माझं सांगितलं की भाव जर आपला असेल तर ते आपल्यासाठी तसं काम पण करतं. आणि आता कॅलेंडर, तर कॅलेंडर हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की मोबाईलमध्ये कालनिर्णय बघतो, मग कॅलेंडर आणतच नाही, पण असं नाही, कॅलेंडर हे आपल्या घरामध्ये असायला हवं, कारण कॅलेंडर हा आपला येणारा उज्ज्वल भविष्य, आपला काळ ठरवत असतो. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर जरी जास्त करत नसाल बघायला वगैरे, पण कॅलेंडर हे नवीन वर्षात आपल्याला आपल्या घरी आणायचंच आहे. कोणतंही आणा, असं काही नाही की हेच कॅलेंडर आणा तेच कॅलेंडर आणा, कोणतंही कॅलेंडर आणा, काही हरकत नाही. आता कॅलेंडर आणल्यानंतर जे आपलं जुनं कॅलेंडर आहे ते घरामध्ये साठवून ठेवायचं, अडगळीला ठेवायचं, हे करायचं नाही. त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी साठते. कोणतीही गोष्ट जी जास्त काळ एका जागेवर राहते किंवा त्याच्यामध्ये वाढ होत जाते, त्याचा वापर तर काहीच नाही, मग तिथे नकारात्मकता साठते आणि त्याचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. आपली जी कामं वगैरे आहेत ती स्टक होतात, सतत अडचण येणं, घरामध्ये आजारपण राहणं, वादविवाद होणं, अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात जेव्हा नकारात्मकता असते त्यावेळेला. त्यामुळे जुनं जे कॅलेंडर आहे ते तुम्ही रद्दीमध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला काही कामासाठी आपण घरात जसं पेपर वापरतो वगैरे, तर ते कॅलेंडर जे आहे ते आपण वापरू शकतो. पण कॅलेंडर जे आहे ते कधीच जाळून टाकायचं नाही, तुम्ही रद्दीमध्ये देऊ शकता. कोणी जर तुमच्या आजूबाजूला म्हणजे असतं बघा की किराणा शॉप वगैरे ते पेपरचा वापर करत असतील तर आपण त्यांना असंच वापरण्यासाठी देऊ शकतो. किंवा तुम्ही घरामध्ये पुस्तकांना पुठ्ठा लावण्यासाठी किंवा अजून काही काम असेल तर त्यास भाजी वगैरे निवडण्यासाठी आपण पेपर वगैरे वापरतो, त्याच्यासाठी वापरलं तरीही चालेल. तर जुनं कॅलेंडर आपल्याला डिस्कार्ड करायचं आहे. जुनं कॅलेंडर लटकवलेलंच आणि त्याच्यावर कॅलेंडर नवीन लटकवायचं नाही. आता नवीन कॅलेंडर जे आहे ते दक्षिण दिशेला आपल्याला चुकूनही लावायचं नाहीये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, म्हणजे दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावायचं नाहीये. आणि दुसरी एक गोष्ट, आता तो की माझा भाव आहे, मी पाळते म्हणून मी तुम्हाला सांगतेय, तसं तर हे असं करूच नाही हे चुकीचं आहे असं नाही, मी आता पुढे सांगणार आहे ते तुम्ही करू शकता, पण मी पर्सनली ही गोष्ट करत नाही, त्यामुळे मी तुम्हालाही सांगते. तुमचा जर तसा भाव असेल तर तुम्ही करू शकता. आता आपले बरेच जण आपण म्हणतो बघा की दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, त्याच्यामुळे पितरांचे फोटो असतील किंवा काही गोष्टी दक्षिण भिंतीवर लावू नयेत, पण असं नसतं. ज्या वेळेला आपण उत्तर भिंतीवर काही लावतो तर त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होतं. आले लक्षात? त्याच्यामुळे पितरांचे फोटो म्हणजे आपल्या घरातील जी वारलेली मंडळी आहेत त्यांचा फोटो पण नेहमी उत्तर भिंतीवर लावावा, म्हणजे त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे येईल, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. पण बरेच जण काय करतात की फोटो दक्षिण भिंतीवर लावतात आणि मग त्या वारलेल्या मंडळींचा चेहरा जो आहे तो उत्तरेकडे जातो. तर कुठेतरी हे नसायला पाहिजे, उत्तर भिंतीला फोटो हवा म्हणजे त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिणेकडे होईल. आता आपण जर कॅलेंडर उत्तर दिशेला लावलं म्हणजे उत्तरेच्या भिंतीला लावलं तर त्या कॅलेंडरचं तोंड काय होईल, दक्षिणेकडे होईल. आणि दक्षिण दिशा ही आपण यमाची दिशा मानतो, नकारात्मक दिशा मानतो. त्यामुळे जो आपला काळ आहे, ज्या म्हणजे डेट्स आहेत, जो आपला काळ आहे त्याच्यातले अंक हे दक्षिण दिशेकडे होतात. हा माझा भाव आहे हा, त्याच्यामुळे मी उत्तरेकडे सुद्धा कॅलेंडर लावत नाही. तुम्हाला जर हे पटत असेल तर तुम्ही लावू नका. मग कुठे लावायचं कॅलेंडर? हे पश्चिमेला किंवा पूर्वेला लावायचं आहे. आता याचे लाभ बरेच आहेत, पण आपण तेवढा खोलवर जाणार नाही. पश्चिमेला किंवा पूर्वेला लावल्यानंतर जे काही होईल ते चांगलंच होईल. पश्चिमेला जर आपण लावलं तर आपल्याला आयुष्यामध्ये स्थिरता मिळेल, ती पैशामध्ये असेल, करिअरमध्ये असेल किंवा कशामध्ये स्थिरता मिळेल. जेव्हा आपण पूर्वेकडे लावू तेव्हा घरामध्ये शांतता, सकारात्मकता, करिअरमध्ये प्रगती अशा बऱ्याच गोष्टी होतील, म्हणजे फायदाच होणार आहे. आणि तुम्हाला जर उत्तरेकडे लावायचं असेल तरी सुद्धा तुम्ही लावू शकता, नवीन नवीन संधी असतील, ऑपॉर्च्युनिटीज असतील, कारण उत्तर दिशा आपल्याला ते देते. तर तसं तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही उत्तर दिशेला पण लावू शकता, लाभ होतील, काही हरकत नाही. पण माझा भाव असा आहे म्हणून मी त्या दिशेला लावत नाही. तुम्ही लावलं तर ते काही चुकीचं नाही, तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा कॅलेंडर लावू शकता. पण कॅलेंडर कधीही मुख्य प्रवेशद्वाराच्या पाठीमागे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जे काही डोअर्स आहेत, दारं आहेत, दाराच्या पाठीमागे कॅलेंडर हे आपल्याला कधीही लावायचं नाहीये. आणि कॅलेंडर हे नेहमी भिंतीला लावायचं आहे. बऱ्याच वेळेला आपण दाराच्या मागे किंवा कपाटाला कुठेतरी असं ते लावतो आहे आणि त्याला लटकवतो, असं नाही, भिंतीलाच कॅलेंडर लावायचं आहे. आणि घड्याळ सुद्धा नेहमी आपल्याला भिंतीला लावायची आहे. बऱ्याच वेळेला आपण त्या ठेवण्याच्या वगैरे घड्याळ आणतो ना, तर त्याच्यापेक्षा भिंतीला लावायची वॉल क्लॉक जी आहे ती आपल्या घरामध्ये कमीत कमी एक असायला हवी आणि ती चालणारी असायला हवी. आणि कॅलेंडर आपण लावलं तर आता जानेवारी महिना आहे, मार्च महिना आला, एप्रिल महिना आला तरी जानेवारी महिन्याचंच पेज समोर आहे, तर असं नाही. डेट बदलली, महिना बदलला की आपल्याला कॅलेंडरचं पेज सुद्धा बदलायचं आहे. आपल्याला अपडेटेड राहायचं आहे. आपला काळ पुढे जातोय आणि आपण मागेच तिथे स्टक झालेलो आहोत असं करायचं नाही. बरोबर महिन्याला त्याचे जे पेज जे आहेत कॅलेंडरचे ते सुद्धा आपल्याला बदलायचे आहेत आणि वेळोवेळी त्याचा वापर कॅलेंडरचा डेट बघण्यासाठी, काही हे करण्यासाठी आपण करायचा आहे. म्हणजे त्याचं फक्त लावलंय, त्याला धूळ पडली, कधी बघितलं पण नाही असं करायचं नाही, त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.